नमस्कार, आपण पाहतात RAYAT SANWAAD news channel. दुधनी येथे श्री सिद्धरामेश्वरांच्या जयघोषात होम प्रदीपन सोहळा संपन्न. दुधनी येथे श्री सिद्धरामेश्वरांच्या जयघोषात होम प्रदीपन सोहळा पार पडला. मंगळवार दिनांक 14 जानेवारी रोजी दुधनी येथील श्री सिद्धेश्वर मंदिर परिसरात होम प्रदीपन सोहळा धार्मिक वातावरणात संपन्न झाला. यात्रेचे मानकरी वेदमूर्ती इरय्या पुराणिक व चन्नवीरय्या पुराणिक यांनी पोथीपुराण वाचन केले. मंगळाष्टक, विधिवत पूजा, मंत्रोच्चारात होम प्रदीपनास सुरुवात करण्यात आले. यावेळी मानकरी चंद्रकांत एकदी, गिरमल्लप्पा सावळगी, मलकाजप्पा अंदेनी, प्रभुलिंग पाटील, गुरुबसप्पा पाटील आदी उपस्थित होते. या धार्मिक सोहळ्यास माजी गृहराज्यमंत्री सिद्धाराम म्हेत्रे, काँग्रेस कमिटी तालुका अध्यक्ष शंकर म्हेत्रे, दुधनी बाजार समिती चेअरमन सातलिंग परमशेट्टी, युवा नेते प्रथमेश म्हेत्रे, महेश पाटील, दौलत हौदे, मल्लीनाथ एकदी, लक्ष्मीपुत्र पाटील, सिद्धाराम एकदी, सुभाष परमशेट्टी, शिवानंद माड्याळ, लक्ष्मीपुत्र हबसी, शंकर भांजी, बसवराज हौदे, राजेंद्र इंगळे आदींसह भाविक भक्त मोठ्या संख्येने उपस्थित होते. रयत संवादसाठी विश्वनाथ राठोड, दुधनी, अक्कलकोट.
ಪಾಶಗಳ ನಳಿಸಿ ಶಿವನ ಭ್ರಾಂತಿಯನ್ನು ತೊಳಿಸಿ, ಆಶಾ ಪಾಶಗಳ ನಳಿಸಿ ಶಿವನ ಭ್ರಾಂತಿಯನ್ನು ತೊಳಿಸಿ, ದೀನ ದುರ್ಗುಣವನಳಿಸಿ ಶಿವಾನುಭವ ಭಾವ ಬೋಧಿಸಿ, ಜಯ ಗುರು ಶಾಂತಲಿಂಗೇಶ ದೀನ ತಾರಕವನಾಶ ನಿತ್ಯ ನಿತ್ಯ ಸದಾಚಾರ ವೀರ ಶಿವ ಮಠಕ್ಕೆ ಉದ್ಧಾರ, ನಿತ್ಯ ನಿತ್ಯ ಸದಾಚಾರ ವೀರ ಶಿವ ಮಠಕ್ಕೆ ಉದ್ಧಾರ ತಿಳಿಸಲು ತತ್ವದನುಸಾರ ಪೂರ್ಣ ಬ್ರಹ್ಮ ವಿಚಾರ. ಜಯ ಗುರು ಶಾಂತಲಿಂಗೇಶ ದೀನವ ತಾರ ಭವನಾಶ. ಧರೆಯೊಳು ಅಧಿಕ ದೋದಿಗೆ ಮಠದ ಶಿವಯೋಗಿ ಧರೆಯೊಳು.